एक 8 दिवसापूर्वी संतोष देशमुख यांची हत्या झालेली होती. त्याबद्दल युवा संघटनेचे काही पदाधिकारी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. नमस्कार. अरे, घटना घडून एक 8 दिवस झाले तरी मुख्य आरोपी आणखीन अटक नाही, त्याबद्दल काय सांगा?
घटना होऊन 8 दिवस झाले तरी मुख्य आरोपी अटक नाही. तर आमची DYFI युवक संघटनेच्या वतीनं ही मागणी आहे की ही जी काही घटना आहे ह्या घटनेमध्ये अत्यंत क्रूरपणे हत्या करण्यात आली. तर याच्यामधले जे काही आरोपी आहेत, वरवरचे आरोपी अटक न करता त्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार जे की ज्याने ह्या सगळ्या गोष्टीला खतपाणी घातलेलं आहे आणि ही घटना घडून आणलेली, या मुख्य आरोपीला अटक करणं गरजेचं आहे. ते लवकरात लवकर करावे. या बीड जिल्ह्यामधले जे काही पोलीस प्रशासन आहे, SP असतील, त्याच्या खालचे अधिकारी असतील, यांनी तपासाची सूत्र फास्ट गतीने फिरवावी आणि मुख्य आरोपीला अटक करावी. जर मुख्य आरोपीला लवकरात लवकर अटक नाही केली तर ह्या जो काही बीड जिल्ह्यामधला एक जनतेचा उद्रेक आहे, हा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून आमची मागणी आहे की या घटनेची लवकरात लवकर सगळ्या मुळाशी जाऊन मुख्य मास्टरमाइंड जे असतील यांना अटक करावी आणि न्याय द्यावा, एवढी आमची मागणी आहे.
पोलीस यंत्रणेवर काही संशय व्यक्त केला जातो?
पोलीस यंत्रणेवर तर आमचा संशय असा आहे की पोलीस यंत्रणेने ज्या पद्धतीने हे प्रकरण सुरुवातीला हाताळायला पाहिजे होतं, ताबडतोब जर पोलिसांनी जर ॲक्शन घेतली असती तर क्रूरपणे ही जे काही घटना घडलेली ही घडली नसती. म्हणून पोलीस प्रशासनानं ह्याच प्रकरणामध्ये नाही तर अनेक प्रकरणामध्ये हलगर्जीपणा केलेला आहे. म्हणून अशा तरुणांच्या हत्या आणि खून होत आहेत. तर ह्याचा आम्ही DYFI युवक संघटनेच्या वतीनं निषेध करतो आणि इथून पुढं या बीड जिल्ह्यामध्ये अशा घटना घडल्या पाहिजे नाहीत. म्हणून हे बीड जिल्ह्यातले जे काही सध्याचे SP आहेत त्यांचीसुद्धा बदली केली गेली पाहिजे, कारण की ही घटना एकदम माणसाला काळीज पिटाळून लावणारी आहे आणि तो तरुण कार्यकर्ता गेलेला आहे ज्यांनी आज गाव 15 वर्ष सांभाळलेलं आहे. अशा तरुणांची निर्घृणपणे हत्या केली जाते तरी पोलिसांना मुख्य सूत्रधार सापडत नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
आता सरकारसोबत काय तुमची चर्चा झाली आहे? सरकारबद्दल प्रतिनिधीशी काही चर्चा वगैरे झाली याबाबत?
आता त्यांच्या ग्रामस्थ म्हणून त्यांनी जवळपास 2 दिवस अजून देणार आहेत ते, कारण की पोलिसांना सुद्धा थोडा वेळ दिला पाहिजे असं ते जे काही संतोष देशमुख आहेत त्यांच्या बंधूंचं म्हणणं होतं आणि त्याच्याबरोबर जे काही काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांचं असं म्हणणे आहे की जर आपण सातत्याने आंदोलन करत राहिलो तर पोलीस यंत्रणा इथंच अडकून राहू शकते आणि जर अडकून राहिली तर मुख्य जे आरोपी आहेत त्यांना सापडणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मुख्य आरोपी ही काही साधेसुधे माणसं नाही आहेत, अत्यंत इथले सत्ताधारी पक्षाशी संबंधित हे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांचे तालुका अध्यक्ष आहेत, त्यांचे गुत्तेदार आहेत, तर त्यामुळं त्यांना शोधण्यासाठी सुद्धा पोलिसांना थोडा वेळ दिला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं.
त्या दिवशी संदीप भैया बी आले होते, त्यांनी तर काही डायरेक्ट नावं घेतले त्याबद्दल.
हा, नावं घेतलेली आहेत, ही सर्व श्रुत आहे. ही काही जी काही मुख्य जी काही मास्टर माइंड आहेत त्यांनी सगळ्या जिल्ह्यातच ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. हे सर्व श्रुत आहे, सर्व जनतेला माहीत आहे. सर्व जनता, कार्यकर्ते, नेतेसुद्धा, इतर तालुक्याचे आमदारसुद्धा ह्या सगळ्या नेत्यांचं नाव घेऊ शकत नाहीत. एवढा दबावाखाली आहे सगळा जिल्हा आपला. आणि ह्या जिल्ह्याचं जर जिल्ह्यावरलं जर संकट दूर करायचं असेल तर ह्यातलं जर मास्टर माइंड जर आपण शोधू शकलीत इथली पोलीस यंत्रणा, तर ही जिल्ह्यातलं फार मोठं उपकार होतील अशी भावना आहे.
मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की कठोर कारवाई केली जाईल, पण तसं काही खाली दिसत नाही.
बरोबर आहे, कारण की आता हे जी काही घटना घडून सुद्धा जवळपास आठवडा झालेला आहे, तरीसुद्धा मुख्य आरोपी इथली पोलीस यंत्रणा शोधू शकत नाही. ह्याच्यावरून लक्षात येत आहे इथल्या पोलीस यंत्रणा असेल, SP असेल किंवा सगळेजण असतील, तर ह्यांच्यावर किती दबाव असू शकतो आपण एक थोडा विचार केला बरा आहे. कारण की जेव्हा घटना घडली त्या घटनेनंतर मी खासदार बजरंग सोनवणे यांचं स्टेटमेंट बघत होतो की खासदार सोनवणे यांचा मोबाईल इथले SP घेत नव्हते. म्हणजे किती भयानक असा मोठा दबाव असू शकतो. परंतु शासनाने जास्तीत जास्त ह्याच्याबद्दल प्रयत्न करून आरोपीला पकडावेत अशी आम्ही DYFI जिल्हा कमिटी आम्ही मागणी करत आहोत.
या घटनेचा काही राजकीय मंडळी असं जाती रंग काही देबत ह्या प्रकरणाला देत आहेत काही?
ही जी घटना झालेली आहे या घटनेमध्ये जात धर्म न बघता ही एक प्रवृत्ती आहे. बीड जिल्हा क्रांतिसिंह नाना पाटलाचा जिल्हा आहे, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडेचा जिल्हा आहे, मुंडे साहेबांचा हा जिल्हा आहे. ज्या जिल्ह्यामध्ये एक वेगळा विचार पेरला गेलेला आहे की माणूस भयमुक्त जीवन जगला पाहिजे आणि भयमुक्त जीवन जगण्यासाठी या सगळ्या यंत्रणेनं काम केलं पाहिजे, परंतु त्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये काम होताना दिसत नाही आहे. कुठली गोष्ट, कुठली घटना जातीवरती आणि धर्मावरती किंवा रंगावरती न घेऊन जाता ही प्रवृत्तीची गोष्ट आहे आणि ही प्रवृत्ती आपल्या जिल्ह्यामधली थांबली पाहिजे. मग कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण होतो त्या ज्या प्रवृत्तीमुळे निर्माण झालेला आहे ती प्रवृत्ती आपल्या जिल्ह्यातली कुठेतरी थांबली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाला आपल्या छोट्या कामधंद्यात, छोट्या गोष्टीमध्ये मुक्तपणे आनंद घेतला पाहिजे, अशी व्यवस्था बीड जिल्ह्यामध्ये उभा राहिली पाहिजे. याच्यासाठी या जिल्ह्यामधल्या राजकीय यंत्रणेनं आणि विशेषतः प्रशासकीय यंत्रणेनं याच्याकडं काळजीपूर्वक लक्ष देऊन लवकरात लवकर या सगळ्या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे आणि आरोपींवरती कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. या भूमिकेतून सगळीकडे जिल्हाभरामधलं कुठल्याही ही काही एका जातीवर हल्ला नाही, ही या प्रवृत्तीमध्ये आज सगळ्या जाती धर्माची लोक एकत्रित येऊन या घटनेचा निषेध करतात. आणि त्यामुळं आमचं DYFI युवक संघटना ही भगतसिंगाच्या विचाराला मानणारी संघटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, या सगळ्या विचारवंताच्या विचाराला घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. आणि म्हणून बीड जिल्ह्यातल्या सगळ्या जे कोणी आम्ही बोलत असलेलं ऐकत असतील त्या सगळ्यांना आमचं एक म्हणणं आहे की कुठेही जातीभेद न करता ही प्रवृत्ती संपली पाहिजे. या विचारातून आपण सगळ्यांनी एक येऊन या प्रवृत्ती विरुद्ध लढावं, एवढंच आव्हान आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं करतो.
संघटनेची काय मागणी असेल?
पहिल्यांदा तर ही जी काही आरोपी आहेत या आरोपींना तर अटक झालीच पाहिजे, परंतु ह्याच्याबरोबर जी काही मास्टर माइंड आहेत त्यांना तत्काळ त्याच्यावर शासन झालं पाहिजे. तसेच जी काही पोलीस अधिकारी आहेत महाजन आणि पाटील त्यांच्या निष्क्रियतेमुळं हा गुन्हा घडलेला आहे, त्यांना सुद्धा सह आरोपी झालं पाहिजे, सह आरोपी केलं पाहिजे. तसेच इथले जे काही पोलीस अधिकारी आहेत त्यांना तात्काळ बदलून एक IAS IPS दर्जाचा च्या नेतृत्वाखाली SIT तात्काळ अटक आपलं नेमणूक करून हे इथल्या आरोपींचा छडा लावला पाहिजे.
तर हे <clears throat> प्रत्येक संघटनेबद्दल एक पोलीस यंत्रणेबद्दल रोष तयार होतो आहे आणि या प्रकरणाचा लवकरात लवकर छडा लागला पाहिजे असं संघटनेची मागणी आहे. कॅमेरामॅन राजकुमार देवारसोबत मी गणेश्वर धायगुडे, Satyam Marathwada News, बीड.